रेल्वे प्रवाशांचा आक्रोश आपण इथे बघत आहोत. एक काका आहेत आपल्यासोबत, ते काय बोलतात बघूया.
गेले 1.5 तास झाले बदलापूर स्टेशन मध्ये एकही गाडी नाही आणि एक AC 148 ची गाडी आली असताना लोकांना त्या गाडीमध्ये अलाउड करण्याचं प्रशासनाने, रेल्वे यांनी सहकार्य करायला पाहिजे. तर हे फक्त AC कडे बघून लोकांची किंमत झिरो समजतात. असं न होता त्यांनी त्याच्यामध्ये अलाउड करायला पाहिजे. चार गाड्यांची गर्दी एकाच गाडीत चढल्यावर लोकांचे हाल होणार आहेत, ते पडल्याशिवाय राहणार आहेत का? तर हे रेल्वे प्रशासन वेळीच याच्यावरती काय मार्ग काढून लोकांना सहकार्य करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशी मी शासनाला आणि रेल्वे बदलापूरच्या इथे कोण स्टेशन मास्तर यांना विनंती करत आहे.
स्टेशन मास्तर.
त्यांनी त्याचा विचार करावा, ही माझी नम्र विनंती.
तुमचं म्हणणं आहे की AC local train आता आली होती आणि ती अशीच रिकामी
हा, रिकामी गेली. तुम्ही why should not to allowed for that? हा,
फक्त ऍक्च्युली जनरल लोकल पाहिजे त्या टाइमला. फक्त एसीची लोकल लावले, त्याच्या 20 ते टक्के लोक जातात.
मला मुख्यमंत्र्यांना पण सांगायचं, उपमुख्यमंत्री आमचे लाडके एकनाथ शिंदे साहेब लाडकी बहीण योजना राबवतात, तसं इथं रेल्वेसाठी काही सहकार्य करत नाही. हे स्टेशन मास्टरला यांनी वॉर्निंग केली पाहिजे. जी गाडी येईल तिच्यामध्ये पॅसेंजर असो किंवा एक्सप्रेस असो, त्याच्यात अलाउड करायला पाहिजे. यांनी त्या पैशाचा विचार नाही केला पाहिजे, माणसाचा विचार केला पाहिजे. नुकताच मुंब्रा रेल्वे स्टेशनला जी हकीकत झालेली तसंच परत घडावं असं तुम्हाला वाटतं का? हा, ही माझी नम्र विनंती आहे की आणि हा माझा मेसेज त्यांच्यापर्यंत जावा, ही माझी या आपले बदलापूर या चॅनलला विनंती आहे.
नक्की झालं. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव शशिकांत बोराडे आहे. मी मराठा आहे आणि मी मराठा सारखाच बोललेलो आहे आणि याच्यावरती काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे. याच्या पुढे उद्यापासून जर काही प्रॉब्लेम झाला ना, आम्हाला AC मध्ये जर बसायला दिलं नाही तर आम्ही इथे ना स्टेशन मास्टरला उचलून त्या डब्यामध्ये कोंबणार आहे, ही अशी आमची भावना आहे. कारण ना त्याला कळेल की आतमध्ये कोंबल्यावरती कसा त्रास होतो ते. जोपर्यंत कळत नाही तोवर सुधारणार नाही. हे पैशासाठी हे लोक सगळे हे काम चालले. रिकामी लोकल गेलेले असताना यांनी अनाऊन्स करायला पाहिजे, you should go to the AC train ना. एवढी गर्दी एका गाडीत, आता एक बत्तीच्या ह्याच्यात गेल्यावर माणसं पडणार नाही का? हा, का राहतील काय? हा, म्हणजे माणसाची किंमत झिरो आहे का? आपले प्राईम मिनिस्टर मोदी साहेब म्हणतात की आपला भारत आपली माणसं, पण आपल्या माणसाचे असे हाल. तुम्ही कराल तेव्हा कराल उपाययोजना, सगळ्या डब्यांना AC हे लावणार आहे दरवाजे. अरे पण तोपर्यंत काहीतरी सहकार्य करा ना. पावसाळ्याचे दिवस आहे, लोक कितपत त्रास सहन करणार आहे? एखादा घसरून पडेल काय, गाडी चढताना पडेल, त्याचा थोडा विचार करा. आणि हा स्टेशन मास्तर इथला, आपण माणूस म्हणूनच जगतो ना. हा 2 लाख रुपये पगार घेतो म्हणजे याचं काम झालं, AC मध्ये बसलं म्हणजे बाकी गेले का? पण ते आमच्या पैशावर उड्या मारतात. हे आमचा पैसा आहे म्हणून यांना पगार मिळतो, पण आमची किंमत काय? झिरो. आज एखादी गाडी आली तर यांनी अलाउड करा पाहिजे की you should go to take the AC train. हा, हे तुम्हाला कधी कळणार आहे? माणूस म्हणून विचार करा.
सामान्य रेल्वे प्रवाशांचा आक्रोश आपण इथे बघत आहात. आज एक रेल्वे प्रवासी बोलतोय, उद्या रोज नेहमी रेल्वे प्रवासी बोलतील. तिला जाऊ द्या, थांबा.
मला बदलापूरच्या रहिवाशांना हीच विनंती आहे की आपला आक्रोश इथं स्टेशन मास्टरच्या इथं येत्या रविवारी सुट्टी असताना दाखवा. जी ट्रेन मिळेल तिथं आम्हाला अलाउड झालंच पाहिजे. आम्ही गर्दीमध्ये चढणार नाही, अन्यथा आम्ही चूप बसणार नाही. आणि ही विनंती लाडक्या मुख्यमंत्र्यापर्यंत, एकनाथ शिंदे साहेब यांच्यापर्यंत गेलीच पाहिजे. आणि फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री असताना आपल्या मराठी माणसाचे, ते सुद्धा मराठी आहेत, तर असे हाल होता कामा नये. हे त्यांना हा मेसेज त्यांनी पाहिलाच पाहिजे, ही माझी नम्र विनंती. हा?
तुम्हाला काय वाटतं जर ऑटोमॅटिक, ऐका ना, ऑटोमॅटिक जर डोअर लागले तर ही समस्या सुटणार आहे का?
मला असंच नाही नाही, 75 वर्ष झाला आपल्याला फ्रीडम मिळून. एसी डोअर म्हणजे एसी ट्रेन पाहिजे सगळ्या सामान्य लोकांना. हे मोठमोठे मंत्री एसी मध्ये फिरतात, कुणाच्या पैशावर? आमच्या याच्यावरच आमदार खासदार होतात. मग यांनी आम्हाला का नाही एसी मध्ये द्यावा? हा, आणि त्या कमी पैशात लाडकी बहीण योजना 1500 रुपये देतात, तर सामान्य माणसाला पण ती सेवा का नाही द्यावी? कमीत कमी लोकल एसी तरी करावी नाही सगळ्या. हा, तर माणसं काय जनावर आहेत काय? हा, हे इंडिया आहे, हे आज अमेरिकेला टफ देत आहे आणि आपण तिथंच आहे अजून. म्हणे आम्ही प्रोग्रेस केलं, आम्ही शिड्या लावल्या, हे लावल्या, याला काय अर्थ आहे? माणसाला किंमतच नाही या देशामध्ये. तर इथं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कमी असताना लोक इथं राहतील का? हा, नुसतं नावाला फक्त स्टेशन उभारलंय, पण बाकी फॅसिलिटी आहेत कुठे? बरोबर ना?
बरोबर.
I am BCom from Mulund College of Commerce. I am retired person. हा.
किती वर्षापासून प्रवास करतात रेल्वे?
मी गेले 30 वर्षापासून प्रवास करतोय, पण आता मला भारी पडतो, कारण उभं राहून जायला लागतंय. हा, तर ही विनंती आपले लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ते आपले आहेत, तिथपर्यंत या जरूर पोहोचवा माझी विनंती. आणि हे जर तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद.
चला, माझी
खूप कौतुक तुमचं.